सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
सातपूर औद्योगिक वसाहतीतील अभिषेक बेकरीला भीषण आग लागल्याची घटना समोर आली आहे. सातपूर औद्योगिक वसाहतीतील कार्बन नाका परिसरात असलेल्या नावाजलेल्या अभिषेक बेकरीला आज पहाटे सुमारे पाच वाजेच्या सुमारास भीषण आग लागली आहे. या आगीत संपूर्ण बेकरी जळून खाक झाली असून मोठ्या प्रमाणावर आर्थिक नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती आहे. सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. आग लागल्यानंतर काही क्षणातच परिसरात घबराट पसरली. घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दलाचे चार बंब तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी आग आटोक्यात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू केले. आग इतकी भीषण होती की दूरवरूनही धुराचे लोट स्पष्टपणे दिसत होते. घटनेची माहिती मिळताच सातपूर पोलीसही घटनास्थळी दाखल झाले असून आग लागण्याचं नेमकं कारण अद्याप अस्पष्ट आहे. मात्र या संदर्भात तपास सुरू असल्याची माहिती आमच्या प्रतिनिधींशी बोलताना अधिकाऱ्यांनी दिली आहे. तसेच युवा ऊर्जा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अमोल पाटील यांनी देखील घटनास्थळी भेट देऊन अधिक माहिती दिली आहे.
आज आपल्या छत्रपती शिवाजीनगर येथे असलेली अतिशय जुनी अभिषेक बेकरी हिला पहाटे चार वाजता एम एस सी बीच्या शॉर्ट सर्किटमुळे इंटरनल त्या ठिकाणी शॉर्ट सर्किट झालं. आज अभिषेक बेकरीला संपूर्णपणे आग लागली. परमेश्वराच्या कृपाने जाधव कुटुंबीय या ठिकाणी असतो, परंतु त्यांना कोणाला काही हानी झाली नाही आणि त्यांच्या कामगारांना सुद्धा काही हानी झाली नाही. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी त्याचं नुकसान झालं आहे. nashik महानगरपालिका आणि एम I D सीच्या फायर ब्रिगेडच्या बंबांनी ती आग विज विझवण्याचा त्या ठिकाणी त्यांनी प्रयत्न केला आणि बऱ्याचशा प्रमाणात त्याला प्रयत्न आले आहेत. आणि त्या ठिकाणी महापालिकेने दोन्ही चार फायर बंब पाठवून तसेच एम I D सीचे पण फायर बंब ठिकाणी आलं. आजूबाजूच्या सर्व नागरिकांनी आजूबाजूच्या असणाऱ्या इंडस्ट्रीयलच्या सर्व कामगारांनी त्या ठिकाणी त्यांना मदत केली आणि त्या ठिकाणी कोणाला काही हानी झाली नाही. परंतु अशा वेळेस काळजी घेतली पाहिजे. छोट्याशा स्पार्कमुळे एम एस सी बीच्या त्यांच्या इंटरनल असलेल्या त्या ठिकाणी कनेक्शनमुळे तिथं स्पार्क झाला आणि त्याला सुरुवात झाली.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी भूषण जैन, nashik.